आनंद वाटतोय. माझ्या थोडक्यात दोन चार सूचना आहेत, तेवढ्या फक्त मी मांडणार आहे. तर आपण हा पर्यटन आराखडा पहिल्यांदा बनवतोय, तर याचा कालावधी काय आहे? 1 वर्ष, 5 वर्ष, 25 वर्ष, हे आपण नक्की करणं आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीने जर आपण बघायला गेलो तर 25 वर्षाचा जर आपल्याला आराखडा बनवायचा असेल आणि त्याला किती निधी लागणार याचा अंदाज केला असेल तर त्याचे कालबद्ध आपल्याला त्याचं प्लॅनिंग करावं लागेल की जेणेकरून जुन्नर तालुका हा जर पर्यटन तालुका असेल तर ह्या तालुक्याला बाकीच्या तालुक्यांपेक्षा वेगळी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून ट्रीटमेंट मिळणं गरजेचं आहे. जर मी बघितलं, जुन्नर तालुक्याचा महाराष्ट्र पातळीवरचा पर्यटनाचा एक उत्सव किंवा उत्सवाचं आयोजन मुंबईत केलं होतं. मी त्या कार्यक्रमालाही गेलो होतो, पण मला तिथे जुन्नर कुठेच दिसलं नाही. तर असं का होतंय? जर भारत महाराष्ट्रामध्ये दोनच पर्यटन तालुके आहेत आणि जर राज्य पातळीवरचा पर्यटनाचा जर महोत्सव तिथे मुंबईत आयोजित होतोय आणि तिथे जुन्नर दिसतच नाही, तर मग आपण काय फक्त नावाला पर्यटन आहोत? तर माझं असं म्हणणं आहे की आपण स्वप्नच बघायची असतील तर मोठी बघायला लागतील. 25 वर्षाचा जर आपल्याला विचार करायचा असेल तर मी तर म्हणेन की आपण स्वप्न असं ठेवायला पाहिजे की जगामध्ये 5 ठिकाणी डिस्नीलँड आहे, 6व्या ठिकाणी जर व्हायचं असेल तर ते जुन्नर तालुक्यात झालं पाहिजे. एवढी मोठं स्वप्न बघितली तरच आपलं काहीतरी होऊ शकतं. त्याच व्यतिरिक्त मला जर असं म्हणायचं असेल, आज आता तहसीलदार साहेबांनी बोलले की इथून पुढे या आराखड्याचं आयोजन आणि नियोजन आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहे. जर जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका आहे तर माझ्या दृष्टिकोनातून जर मला विचारलं काय व्हायला पाहिजे तर जुन्नर तालुक्याच्या पर्यटनाची नोडल एजन्सी ही फक्त पर्यटन विभाग असली पाहिजे आणि एक जुन्नर तालुक्याला स्पेसिफिकली पर्यटन अधिकारी असला पाहिजे की जो जुन्नर तालुक्याच्या सगळ्या डिपार्टमेंट बरोबर कोऑर्डिनेशन करून तर सगळं पर्यटनाचं कोऑर्डिनेशन एका माणसाच्या हातात असलं पाहिजे आणि त्याच्यातून पर्यटनाचा विकास कंटिन्युअस होईल, कारण त्याच्यातून एक पर्यटनाची समिती तयार होईल. त्या समितीच्या माध्यमातून सगळ्या विभागांबरोबर आणि पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपच्या दृष्टिकोनातून एक कोऑर्डिनेशन कमिटी होईल. त्याच्या रेग्युलर मंथली क्वार्टरली मीटिंग होतील आणि पर्यटनाचा आढावा घेण्यासाठी आमदार साहेबांना वेगळी मीटिंग घ्यावी लागणार नाही. असं.